आज आलेला आहे मोटेगावकर सरांच्या क्लासेसमध्ये. आज मी भेटणार आहे प्रमोद घुगे सरांना. ऍडमिशन प्रक्रियेबद्दल मी माहिती विचारणार सरांना आज.
प्रथम तुमचं आर सी सीच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि तुमच्या अ, खंडू रॉयल यूट्यूब चॅनलला आमच्या आर सी सी परिवाराकडून मी खूप खूप शुभेच्छा देतो. गेली तेवीस वर्षापासून मोटेगावकर सरांनी विद्यार्थ्याला केंद्रबिंदू मानून हा क्लास चालवलेला आहे. आर सी सी पॅटर्न म्हणजे काय किंवा आर सी सी पॅटर्न काय आहे, तर मी तुम्हाला आमच्या इथल्या प्रवेश प्रक्रियेबद्दल किंवा आमच्या इथल्या ॲडमिशन प्रोसेसबद्दल माहितीच्या आधी एक दोन मिनिटामध्ये आर सी सी पॅटर्न काय आहे, तर गेल्या तेवीस वर्षामध्ये रेणुकाई केमिस्ट्री क्लासेसचे रूपांतर आर सी सी पॅटर्नमध्ये होण्यासाठी सरांना तेवीस वर्ष सतत अथक परिश्रम करावे लागलेले आहेत. जशा जशा परीक्षेच्या स्वरूप बदललं, म्हणजे बोर्ड परीक्षेमधून सी ई टी नावाची परीक्षा आली, सी ई टीमधून नीटची परीक्षा आली, प्रत्येक बदललेल्या स्वरूपामध्ये सरांनी केमिस्ट्री या विषयाच्या जोरावरती महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील नामांकित वैद्यकीय व अभियांत्रिकी कॉलेजमध्ये आपल्या लातूर आणि मराठवाड्यातील मुलांना, महाराष्ट्रातील मुलांना प्रवेश मिळवून दिला. आता आपण येऊया की आमच्या इथं असणाऱ्या प्रवेश प्रक्रियेबद्दल. तर आम्ही सुरुवातीला दहावीतून अकरावीत जाणारे विद्यार्थी असतील किंवा अकरावीतून बारावीत जाणारे विद्यार्थी असतील, तर समाज घटकातील प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे. त्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे. आणि आपण जशा पद्धतीनं ग्रामीण भागातून आणि एका शेतकरी कुटुंबातून आलेलो आहोत, सरांचं म्हणणं आहे की मी ज्या परिस्थितीतून पुढं आलो त्या परिस्थितीमधून असे अनेक विद्यार्थी पुढे यावे आणि त्यांनी पण समाजासाठी काम करावे. सर गेली दहा वर्षापासून आर सी सी सेट नावाची एक परीक्षा, स्कॉलरशिपची परीक्षा आयोजित करतात. ती परीक्षा आम्ही महाराष्ट्रात चाळीस केंद्रावरती आयोजित करतोय आणि त्या परीक्षेच्या माध्यमातून आम्ही गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना आमच्या फीसच्या फीसमध्ये स्कॉलरशिपच्या स्वरूपामध्ये त्यांना आम्ही सवलत देतो. यातून काही होतकरू विद्यार्थी असे असतात की पंच्याहत्तर आणि शंभर टक्क्यापर्यंत स्कॉलरशिप मिळवतात आणि मग इथं आल्यानंतर त्या पालकांना आमच्या इथं कुठल्या कुठल्या बॅचेस आहेत, त्या बॅचेसचे टायमिंग कसे आहेत, त्या बॅचेसला प्रवेश मिळण्यासाठी काय करावं लागतं याबद्दल आम्ही सविस्तर मार्गदर्शन करतो. आणि त्यावेळेस आम्ही त्या पालकांना फक्त प्रवेश प्रक्रियेबद्दल मार्गदर्शन न करता आम्ही त्यांच्या पाल्याला दहावीतून अकरावीत आल्यानंतर बदललेल्या परीक्षेचं स्वरूप, बदललेल्या अभ्यासक्रमाचं स्वरूप याबद्दल सविस्तर माहिती देऊन त्या विद्यार्थ्याला नीट आणि जेईसाठी जो अभ्यास आपल्याला करावायचा आहे, दोन वर्षानंतर जी आपल्याला परीक्षा द्यायची आहे, त्या परीक्षेबद्दल मोटेगावकर सरांच्या आर सी सी पॅटर्नमध्ये टीचिंग असेल, स्टडी मटेरियल असेल किंवा इथली एक्झाम्स असतील, म्हणजे इथल्या परीक्षा पद्धती असेल, याबद्दल सविस्तर माहिती देतो. जसे की आम्ही सोमवार ते शनिवार रोज सहा तास याप्रमाणे आमच्या इथं क्लास टीचिंग होतं मुलांना. त्यानंतर शनिवारी या सहा दिवसामध्ये शिकवलेल्या अभ्यासक्रमावरती तीनशे साठ मार्काची एक परीक्षा आम्ही ठेवतो. पेपर संपल्यानंतर प्रिंटेड सोल्युशन आम्ही त्या विद्यार्थ्याला देतो की जेणेकरून त्या विद्यार्थ्यांनी घरी जाऊन तो पेपर स्वतः चेक करावा. त्याची ओरिजिनल आम्ही आमच्याकडे ठेवलेली असते कार्बन कॉपी, ती चेक करून आम्ही पालकांना त्याचा मेसेज पाठवतो. कारण पालक इथं राहत असतात असं नाही, काही पालक बाहेरगावी असतात. मग आम्ही त्यावेळेस त्या पालकांना त्यांच्या पाल्याची आठ दिवसाच्या अभ्यासाची जी काही मोजमापासाठी घेतलेली किंवा इव्हॅल्युएशनसाठी किंवा जी एक त्याच्या अभ्यासाचा लेखाजोखा म्हणूया आपण, तो आम्ही घेतलेला आहे, तर तो आम्ही त्या मेसेजच्या स्वरूपात त्यांच्या घरी कळवतो. आता विद्यार्थ्यांनी त्या सोल्युशन चेक केल्यानंतर त्याला सेल्फ अनालिसिसची सवय लागली पाहिजे. काही विद्या सगळेच विद्यार्थी हे अनालिसिस करतील असं नाही, तर दुसऱ्या